तर मित्रांनो, आजचा पहिला प्रश्न आहे, कोणता देश सर्वात अगोदर चंद्रावर गेला होता? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर तीन, रशिया. मित्रांनो, रशिया या देशाने सर्वात अगोदर चंद्रावर यान पाठवले होते. त्यावेळेस रशियाला सोव्हिएत युनियन या नावाने ओळखले जायचे. दुसरा प्रश्न आहे, छत्रपती शिवाजी महाराजांच्या घोड्याचे नाव काय होते? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार, वरीलपैकी सर्व. मित्रांनो, छत्रपती शिवाजी महाराजांकडे मोती, विश्वास आणि कृष्णा नावाचे घोडे होते. त्यामुळे या प्रश्नाचं उत्तर होईल वरीलपैकी सर्व. तिसरा प्रश्न आहे, बनारस या शहराचा कोणता पदार्थ जगभर प्रसिद्ध आहे? तर या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर चार, पान. मित्रांनो, बनारस या शहराचा पान हा पदार्थ जगभर प्रसिद्ध आहे. तुम्ही अनेक वेळा ऐकला असेल की बनारसचे पान. तर मित्रांनो, बनारसचे पान हे जगभर प्रसिद्ध आहे. चौथा प्रश्न आहे, कोणत्या देशातील नोटांवर गणपतीचे चित्र आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर एक, इंडोनेशिया. मित्रांनो, इंडोनेशिया या देशातील नोटांवर गणपतीचे चित्र आहे. असे देखील म्हणतात की काही हजारो वर्षांपूर्वी त्या ठिकाणी हिंदू लोकसंख्या खूप मोठ्या प्रमाणावर होती. त्यामुळे इंडोनेशिया देशामध्ये अनेक शहरांमध्ये गणपतीचे मंदिरे आहेत. त्यामुळे कदाचित त्या देशातील नोटांवर गणपतीचे चित्र आहे. पाचवा प्रश्न आहे, जगातील सर्वात लांब नदी कोणती आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन, नाईल. मित्रांनो, नाईल ही नदी जगातील सर्वात लांब नदी म्हणून ओळखल्या जाते. सहावा प्रश्न आहे, बजाज कंपनी कोणत्या देशाची आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर तीन, भारत. मित्रांनो, बजाज कंपनी ही आपल्या भारत देशाचीच आहे. त्यामुळं बजाज या कंपनीचे जे प्रोडक्ट असतात ते सत्तर टक्केपेक्षा जास्त प्रोडक्ट हे भारतामध्येच तयार केले जातात आणि बजाज या कंपनीचे सर्वात मोठे मार्केटसुद्धा आपले भारत देशच आहे. सातवा प्रश्न आहे, कोणत्या देशाला सणांचा देश म्हणतात?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर एक भारत. मित्रांनो, भारत या देशाला सणांचा देश म्हटले जाते, कारण मित्रांनो भारतामध्ये दर महिन्याला दोन ते तीन तरी मोठे सण असतात, त्यामुळे भारत या देशाला सणांचा देश असे म्हटले जाते. आठवा प्रश्न आहे, जगातील सर्वात थंड देश कोणत्या देशास म्हणतात? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर दोन रशिया. मित्रांनो, रशिया या देशाला जगातील सर्वात थंड देश म्हटले जाते, कारण मित्रांनो रशिया देशामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर बर्फ पडतो, त्यामुळं रशियातील अनेक शहरं नेहमी बर्फाने झाकलेली असतात, त्यामुळं रशिया शहराला सर्वात थंड देश सॉरी रशिया या देशाला सर्वात थंड देश असे म्हटले जाते. नववा प्रश्न आहे, जगातील सर्वात मोठा महासागर कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर चार पॅसिफिक महासागर. मित्रांनो, जगातील सर्वात मोठा महासागर हा पॅसिफिक महासागर आहे. पॅसिफिक महासागरला मराठीमध्ये प्रशांत महासागर असे सुद्धा म्हणतात. दहावा प्रश्न आहे, भारतातील कोणता अभिनेता जगभर प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं उत्तर आहे ऑप्शन नंबर दोन शाहरुख खान. मित्रांनो, भारतातील शाहरुख खान हा अभिनेता जगभर प्रसिद्ध आहे. शाहरुख खानचे अनेक पिक्चर जगभर त्यांच्या भाषांमध्ये डब करण्यात आलेले आहेत, त्यामुळे शाहरुख खान हा अभिनेता जगभर प्रसिद्ध आहे. मित्रांनो, ही माहिती खोटी नाहीये, तुम्ही गुगलवर सुद्धा सर्च करू शकता. अकरावा प्रश्न आहे, भारतातील कोणता खेळाडू जगभर प्रसिद्ध आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर एक विराट कोहली. मित्रांनो, विराट कोहली या क्रिकेट खेळाडूला जगातील सर्वात प्र-, प्रसिद्ध भारतीय खेळाडू म्हणून ओळखल्या जाते. बारावा प्रश्न आहे, जगातील सर्वात कमजोर देश कोणता आहे? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर चार बुरांडी. मित्रांनो, बुरांडी या देशाला जगातील सर्वात कमजोर देश म्हटले जाते, कारण मित्रांनो बुरांडीमध्ये जी आर्मी आहे त्या आर्मीची संख्या फक्त सातशे एवढी आहे, त्यामुळं बुरांडी या देशाला जगातील सर्वात कमजोर देश सुद्धा म्हटले जाते. तेरावा प्रश्न आहे, अंगाचा तिळपापड होणे या म्हणीचा अर्थ काय?
या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर तीन, खूप संतापणे. मित्रांनो, अंगाचा तिळपापड होणे म्हणजेच खूप संतापणे असा या म्हणीचा अर्थ होतो. आणि मित्रांनो, चौदावा प्रश्न आहे, भारताचे सध्याचे प्रधानमंत्री कोण आहेत? या प्रश्नाचं उत्तर होईल ऑप्शन नंबर दोन, नरेंद्र मोदी. मित्रांनो, नरेंद्र मोदी हे भारताचे सध्याचे पंतप्रधान किंवा प्रधानमंत्री आहेत. आणि मित्रांनो, पंधरावा आणि शेवटचा प्रश्न हा तुमच्यासाठी आहे. पंधरावा प्रश्न आहे, मित्रांनो, तुम्हाला भारताचे पुढचे प्रधानमंत्री कोण होतील असे वाटते? या प्रश्नाचे ऑप्शन आहेत नरेंद्र मोदी, योगी आदित्यनाथ, नितीन गडकरी, अमित शहा. आणि या व्यतिरिक्त जर तुमचं काही उत्तर असेल तर कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि या व्हिडिओला जास्तीत जास्त शेअर करा. भेटूया पुन्हा एकदा अशाच एखाद्या महत्त्वपूर्ण व्हिडिओसोबत. तोपर्यंत जय हिंद, वंदे मातरम, धन्यवाद.